वाणीतून सुंदर असे विचार या समाजापर्यंत पोहोचतात. एकदा महाराजांसाठी जोरदार टाळ्या उद्या. त्याचबरोबर या व्यासपीठावर उपस्थित हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज शास्त्री, पंढरनाथ महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, त्याचबरोबर युवा कीर्तनकार सचिन महाराज पुंड, युवा कीर्तनकार कृष्ण महाराज पुंड, शुभम महाराज नांगरे, त्याचबरोबर हरिभक्तपरायण सुसे महाराज, त्याचबरोबर सर्वच भजनी मंडळ, त्याचबरोबर पंढरीनाथ महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे सर्व विद्यार्थी वृंद आणि सर्वच या व्यासपीठावर उपस्थित महाराज मंडळी यांचं समस्त पुंड परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक धन्यवाद. यानंतर या ठिकाणी श्रद्धांजलीपर या ठिकाणी काही मान्यवर बोलणार आहे. प्रथमतः मी विनंती करतो हरिभक्तपरायण रामेश्वर महाराज शास्त्री यांनी त्या ठिकाणी आजींना श्रद्धांजली.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज या ठिकाणी आपल्या शिंगवे तुकाई गावातील सर्वांच्या सुपरिचित असलेल्या कैलासवासी सौभाग्यवती जनाबाई विठ्ठल पुंड या मातेच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्व एकत्रित आहोत. त्यांच्या पाठीमागे श्री विठ्ठल खंडू पुंड मालक आहेत, श्री कचरूभाऊ विठ्ठल पुंड मुलगा आहे, मोहिनीराज खंडू पुंड दीर आहे, सौभाग्यवती साखरबाई अर्जुन वाघुले मुलगी आहे, कारभारी गंगाधर पुंड पुतणे आहेत, संदीप कचरूपुंड नातू आहेत आणि दीपक कचरूपुंड उपसरपंच शिंगवे तुकाई हेही नातू आहेत. आपल्या मातेच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी या परिवारानं देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचार्य महिंसाच शारीरम तप उच्यते. ज्या तिथीला आपले पितृ जातात त्या तिथीला त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी श्रद्धापूर्वक दानधर्म करणं, मग त्या दानामध्ये अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, द्रव्यदान असेल, गोदान असेल, भूदान असेल आणि ज्ञानदान. शास्त्र सांगतंय ज्ञानेन मोक्षम वशमान यंती. मानवी जीवनामध्ये खऱ्या अर्थाने गेल्यानंतर जर मोक्ष पाहिजे असेल तर त्यासाठी जीवनामध्ये आध्यात्मिक ज्ञानाची आवश्यकता लागते आणि म्हणून ज्ञानदान या अनुषंगानं या परिवारानं कीर्तनरूपी सेवेचं आयोजन केलेलं आहे, ज्यांच्या मुखारविंदातून आपण या ठिकाणी कीर्तन श्रवण केलेलं आहे. वैकुंठवासी परमार्थ स्नेही हरिभक्तीपरायण आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान असणारे नगर जिल्ह्याचे भूषण बाळकृष्ण बाबा भोंदे यांचे चिरंजीव हरिभक्तीपरायण आमचे ज्येष्ठ गुरुबंधू हरिभाऊ महाराज भोंदे श्री महाराजांची अतिशय सुंदर या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा झाली. कीर्तनकाराने कसं वागलं पाहिजे हेही त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या कीर्तनातून सांगितलेलं आहे. कारण आजकाल जर आपण पाहिलं तर बहिरंगाने जास्त परमार्थ आपल्याला पाहायला भेटतो. अंतरंग शुद्ध झाल्याशिवाय आपला परमार्थामध्ये प्रवेश. आमच्या जना आजी कचरूभाऊंना घेऊन खऱ्या अर्थाने आश्रमात यायच्या, हरिपाठ असेल त्याही वेळेस यायच्या. आणि मागच्या वर्षी सद्गुरू भास्कर गिरीजी बाबा यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी, गणपती, हनुमान सर्व साधू संतांची मूर्ती स्थापना झाली. सायंकाळच्या वेळेला कचरूभाऊंना घेऊन त्या ठिकाणी आल्या आणि अतिशय त्यांना खऱ्या अर्थाने आनंद वाटला की महाराज, या ठिकाणीच तुम्ही पंढरपूर निर्माण केलं, की गणपती बाप्पा आहे, विठ्ठल रुक्मिणी, माधव बाबा आहे, भगवान बाबा आहे. आणि म्हणून सात्विक धन्य माता पिता तयाचिया, त्या आईवडिलांना धन्यता दिली जाते की ज्या ठिकाणी सात्विक मुलं जन्माला येतात. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. आणि म्हणून कचरूभाऊंना सात्विक संस्कार, भजनाचे संस्कार, कितीही व्याप असला पण भजन जर असेल गावामध्ये आणि इकडे जर दारे धरायचे असते तर त्या सांगायच्या, थांबू नको, तू भजनाला निघून जा. संतु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमवाप्नुयात्.
गावातील प्रगतशील शेतकरी, आदर्श व्यक्तिमत्व असलेले कचरूभाऊ पुंड यांच्या मातोश्री यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आदरणीय हरिभक्तपरायण वेदांताचार्य हरिभाऊ महाराज भोंदे यांनी आपल्याला आपल्याला एक एक शब्द आपल्या हृदयाला बोचल असा शब्द, उत्कृष्ट असं ज्ञानामृत दिलं आहे. मी महाराजांचे पवार, सॉरी, पुंड कुटुंबाच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि आजीस माझी पवार कुटुंबाची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
उपजे नासे नासिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. आज या ठिकाणी ज्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत, अशा कैलासवासी वैकुंठवासी जनाजी. खरं तर आजी पुंड कुटुंबाचं एक मोठं संस्कृतीचं, प्रेमाचं, आधाराचं वात्सल्य होतं आणि त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबावर जी पोकळी निर्माण झाली आणि खरं जर कुटुंबाचा आदर्श पाहायचा ठरला तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी तो आज आपल्याला दिसतोय. खरं संस्कृतीचं आदर्श उदाहरण या पुंड कुटुंबाकडून आपल्याला घेण्याचं आदर्श कुटुंब ठेवलं पाहिजे. आजीने त्यांच्या जीवनात त्यांचा हा कुटुंब घडवला, त्यानिमित्त आज त्यांनी सर्वच जो विधी करायला पाहिजे त्या पद्धतीनं दशक्रिया विधी असेल, प्रथम वर्षश्राद्ध असेल आणि त्यांचं आजीवर असलेलं प्रेम हे त्यांचं वर्षभरातील त्यांचं जे विधिवत होतं त्यात व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल किंवा दर महिन्याचं कीर्तन भजन पूर्ण असे उदाहरण दिलं आहे. आणि त्या पद्धतीने जर आपण वागलो तर खऱ्या अर्थानं आजींना ही भावपूर्ण श्रद्धांजली ठरेल. मी माझ्या होंडे पाटील कुटुंबातर्फे आजींना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो व थांबतो. ओम शांती.
कैलासवासी सौ जनाबाई विठ्ठल पुंड यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त खरं तर सांगायला आनंदही वाटतो आणि अभिमानही वाटतो. आज ज्या महाराजांनी आपली कीर्तन सेवा केलेली आहे, खरं तर आमचे गुरुबंधू आहेत. शिक्षण क्षेत्र, धार्मिक क्षेत्राबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचे योगदान आहेच. आणि अशा या वेदांताचार्य हरिभक्तपरायण हरिभाऊ महाराज भोंदे यांच्या सुश्राव्य वाणीतून आज ही कीर्तन सेवा या ठिकाणी निरूपित झाली. मातेची महती, त्याचबरोबर अनेक विषयावर महाराजांनी अतिशय सुंदर निरूपण या ठिकाणी केलं. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जमलेला समुदाय सर्व स्तरातून उपस्थित झालेला आहे. जास्त वेळ आपला घेणार नाही. मातोश्रींनी अतिशय संस्कारक्षम असं कुटुंब उभं केलं. कत्रुभाऊ विठ्ठल पुंड असतील, त्यांची मुलं असतील, आमचे माजी विद्यार्थी आहेत, संदीप आहे, त्याचबरोबर दीपक आहे उपसरपंच म्हणून चांगल्या पद्धतीचं काम आहे गावामध्ये. आणि अशा पद्धतीचं एक आदर्श कुटुंब त्यांनी आपल्या संस्कारातून उभं केलं आणि म्हणून निश्चित या मातोश्रींचा आपणा सर्वांना अभिमान आहे. मातोश्रींना जाऊन एक वर्ष झालं. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला सद्गती देवो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वर चरणी या ठिकाणी करतो. आणि जिल्ह्यातील तमाम मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, बंधू भगिनी, त्या
शिक्षण संस्था आश्रमावरती दुपारी 3 ते 5 भजन, 5 ते 6 हरिपाठ आणि सायंकाळी 23 मे रोजी सायंकाळी 7 ते 9 महंत गुरुवर्य हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज कराड मेहकरी संस्थान यांचं कीर्तन होणार आहे. कृपया पंचक्रोशीतील सर्वांनी या कीर्तनाचा लाभ घ्यावा आणि पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळींनी त्या ठिकाणी भजनासाठी, हरिपाठासाठी 23 मे रोजी आश्रमावरती जावं अशी बाबाजींच्या वतीने त्या ठिकाणी विनंती आहे.